हे आहे लिक्विड मेजर्स. आता हे आहे 10 लिटर, हे 5 लिटर, हे 2 लिटर, असे खूप आहेत. आणि हे दुधाचं आहे. इथं पहिलं आहे 2 लिटर, 1 लिटर, 500 ml आणि लहान लहान 20 kgचं आहे, 15 kgचं आहे, 10 kgचं आहे आणि अजून खूप लहान देखील आहे. आणि हे आपण ग्रॅममध्ये जे मोजतो ते पण आहे.
हे ॲडिशन रूल आहे. यात आता 12च्या समोर जो नंबर असेल ना, त्याच्यातून जी संख्या आपण ॲड करणार नंतर समोर येते. 2 + 3 4 5. आपण ॲड करून आपण 3 घेतला. 3 + 2.
हे आहे टाईप्स ऑफ अँगल.
जर आपल्याला 90 डिग्रीचा अँगल हवा असेल तर 90 डिग्री म्हणजे राईट अँगल आणि आपल्याला 180 डिग्रीचा हवा असेल तर असा म्हणजे स्ट्रेट अँगल आणि 360चा हवा असेल तर इकडं आपल्याला फिरवून आपल्याला right angle, obtuse angle and obtuse.
Parallel line, he intersection line, he line segment, he perpendicular line.
आजचा शिक्षण सप्ताहाचा जो दुसरा दिवस आहे, त्या दुसऱ्या दिवसाच्या जो जो विषय आहे त्या विषयामध्ये मूलभूत संख्याज्ञान व साक्षरता दिवस हा जो विषय आहे त्याच्यामध्ये गणित विषय हा निवडलेला आहे. तर याच्यामध्ये काही गणितीय साहित्य मुलांनी तयार केलेली आणि आपल्या शाळेमध्ये काही गणिती साहित्य जे असलेली त्याची आम्ही इथं मांडणी केलेली आहे. इथं जर तुम्ही बघितलं तर हे तक्ते आहेत, हे गणिती साहित्य तयार केलेले. त्याचप्रमाणे हे काही साहित्य आहे किंवा हे काही मॉडेल्स आहेत. हे मॉडेल हे वेगवेगळ्या प्रकारचे मॉडेल्स तुम्हाला असलेले दिसून येतील. ट्रायंगल म्हणा, त्याचप्रमाणे हा चौकोन जे आहे ह्या पद्धतीचे हे मॉडेल्स आहेत. इथं तुम्हाला वजन दिसेल आणि या ठिकाणी वेटसुद्धा आहे, हे वेटसुद्धा तुम्हाला दिसेल. सायकल फार इंटरेस्टिंग सायकल तुम्हाला दिसते. या सायकलच्या सहाय्यानं आपल्याला मेजरमेंट म्हणजे जे सरकमफरन्स आहे वर्तुळाचा, तो सरकमफरन्स किंवा आपल्याला जर लांबी जर बघायची असेल तर ते आपल्याला याच्या सहाय्यानं बघू शकतो किंवा एक सर्कल कंप्लीट झाल्यानंतर ते किती डिस्टन्स गेलं हे आपल्याला या सायकलच्या सहाय्यानं हे पाहता येऊ शकतं. त्या जे ठोकळे किंवा मनी जे आहेत त्या मनी 10-10चे दशक आपण दशक म्हणतो, म्हणजे 10 जर याच्यावरून आपल्याला वेळ वगैरे जी आहे ती वेळ आपल्याला याच्यावरून समजू शकते. त्याचप्रमाणे दिनदर्शिका तुम्हाला इथे दिसेल. इकडे जानेवारी, फेब्रुवारी या प्रत्येक महिन्याचे जे आकडे आहेत ते आकडे बेरीज झुंज म्हणून दिलेलं आहे. इथं बेरीज आपल्याला करून बघता येऊ शकते. गुणाकाराचा हा तक्ता आहे, इथं गुणाकार आपण करू शकतो. बेरीज सुद्धा या पद्धतीने तुम्हाला हा षटकोनी फासा आहे आणि या षटकोनी फासाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यावर धन आकडे आणि ऋण आकडे सुद्धा आहे. म्हणजे आपल्याला बेरीज, वजाबाकी, धन संख्यांची बेरीज करायची असेल, ऋण संख्यांची बेरीज करायची असेल तर या फाश्यावरून आपल्याला धन आणि ऋण हे अंक आपल्याला याच्यावरून समजू शकतात.
काळा त्रिकोण हा मी याच्यापाशी आणतो, इथे इथे आणला असा हा स्टार्ट पासून, आणि जर का मी याला फिरवलं, समजा आता मी इथं लावलं, या ठिकाणी इथं लावलं, इथं लावलं आणि इथून मी फिरवत नेलं तर एक कट करून आवाज येणार आहे. तो बघा, आला आवाज. जिथं कट आवाज झाला तिथं एक वर्तुळ पूर्ण झालं. असे किती कट आवाज येतात ते आवाज मोजायचे आणि तितकं मीटर ही जागा आहे असं आपण समजू शकतो. आता इथून ते इथंपर्यंत हे 1 मीटर आहे असा त्याचा अर्थ आहे. खूप लांब अंतर मोजायचे असतात त्यावेळी हे असं धरायचं आणि सरळ, ऐकू येतंय, हे असं मोजत जायचं आहे, म्हणजे आपल्याला लांबी मोजता येते. आलं लक्षात? हे अशा पद्धतीचं छान असं गणितीय यंत्र आहे. आज आपण काय करतोय, काही मूलभूत गोष्टी ज्या आहेत गणिती गोष्टीमधल्या, जसं आपण आता पाड्यांची स्पर्धा घेणार आहोत, पाड्यांच्याद्वारे आपलं गणन प्रक्रिया, मोजण्याची प्रक्रिया सहज सुलभ होणार आहे. तसं गणितामध्ये अनेक प्रकारची विविध साधनं आहेत, यांचा उपयोग करून आपलं गणित अधिक चांगलं करू शकतो, संख्येचं ज्ञान आपण मजबूत करू शकतो.